नमस्कार मित्रांनो, Ashu recipeमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहे रताळ्याची खीर. हे आहे रताळे, याला आपण शिजवून घेतलेलं आहे. याला साल काढून साफ करून घेऊया. आत्ता आपण कढई ठेवलेली आहे, त्यात तूप टाकलेलं आहे. त्यामध्ये आपण बारीक केलेले रताळं सोडूया. परतून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण काजू बदामचे किस घातलेले आहे. आता दूध सोडूया. आता मिक्स करून मस्त एकसारखं करून तर याला उकळी आलेली आहे. आपण साखर घालूया, इलायची घेऊया. आपण इलायची घातलेलं आहे. साखर रताळं गोड असतं, साखर तुमच्या अनुसार तुम्हाला पाहिजे तसं साखर घालावी. एकसारखं करून घेऊया. हे झालेली आहे आपली खीर तयार. खूप मस्त सुगंध येतोय. आपली खीर तयार झालेली आहे.